आता काय त्यांचे काय गेम आहेत, काय डाव आहेत, काय बनवा बनवी आहे, काय अडचण आहे लक्षात येत नाही. परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्या शब्दावरती मी ठाम आहे. फडणवीस साहेबांना संधी दिलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, पण डाव न टाकता. काय शेवटी काय निर्णय घ्यायचा आहे, का लटकत ठेवायचं आहे, का मराठ्यांना वेठीस धरायचं आहे, जाणून बुजून करायचं आहे का न्याय दिला पाहिजे? आपण ज्या पदावरती बसलोय, ज्या लोकशाहीला आपण मानतो, ज्या कायद्याला मानतो, त्या कायद्यात मराठ्यांचं आरक्षण असतानाही द्यायचं का नाही द्यायचं, का द्यायचं नाही, ही सारासार विचार त्यांनी करायला पाहिजे. परंतु आज त्यांची बैठक आहे. अशी मागच्या आपण ज्यावेळेस उपोषणाला होतो त्यावेळेसच फोनवरती त्यांनी सांगितलं होतं की येत्या सोमवारी आम्ही बरेचसे निर्णय करतो. म्हणजे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीपासून, हां तुम्हाला म्हणलो होतो ना मी नंतर बोलूयात त्या विषयावरती, आणि मी जनतेलाही सांगितलं होतं की त्यांनी त्या सोमवारीच सांगितलं होतं की ह्या सोमवारी येत्या तीनही गॅजेटसुद्धा आणि जे जे काय विषय आहेत ते मार्गी काढायचा आपण प्रयत्न करूयात. आता त्याला हा ह्यो सोमवार आला आहे म्हणजे आजचा. आता काय त्यांचे काय गेम आहेत, काय डाव आहेत, काय बनवा बनवी आहे, काय अडचण आहे लक्षात येत नाही. परंतु मी स्पष्ट सांगितलेलं आहे, त्या शब्दावरती मी ठाम आहे. मी ना राजकीय भाषा करणार आहे, ना राजकीय कुठं स्टेटमेंट करणार आहे. फडणवीस साहेबांना संधी दिलेली, त्या संधीचं त्यांनी सोनं करावं, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करावी, पण डाव न टाकता. तेव्हा अभ्यासक बोलवून, तेव्हा अभ्यासक बोलवून आमकं कर, हे नाटकं मात्र सरकारने करून गोरगरीब मराठ्यांच्या रोष अंगावर घ्यायचं काम नाही. कारण तुम्हाला मला एक गोष्ट कळत नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आत्ता की अभ्यासक बोलवले, काय बैठकीला अभ्यासकाची गरज येते? कोण येते अभ्यासक? सरकार तुम्ही येत, तुमच्याकडे कायद्याचे अभ्यासक आहेत, घटनेचे अभ्यासक आहेत, तुमच्याकडे आरक्षणाचे अभ्यासक आहेत. घटनेच्या ढाच्याच्या चौकटीत ते कसं बसवायचं याचे सगळे तज्ज्ञ तुमच्याकडे. हे असताना तुम्हाला अभ्यासक कशाला पाहिजेत खाजगी? म्हणजे तुमचा ट्रॅप तर नाही ना ते मागचा, मग तुमचा तो मागचा ट्रॅप तर नाही ना? तुम्ही काही समन्वय गोळा करणार, काही संघटना गोळा करणार, काही अभ्यासक, यांना विचारताच काय? मागण्या सरळ आहेत, मागण्याची अंमलबजावणी सरकारनं करायची, विषय संपला. तुम्ही चर्चा करता कशाची? प्रत्येक वेळेस तुम्ही कॅबिनेट घेणार, उपसमितीचे बैठक घेणार, तुम्ही राज्यातल्या काही चार दोन इकडं तिकडं बांधावर पुस्तकं वाचणारे ते अभ्यासक त्यांना नाव ठेवणार, आणि ते तुमचेच खाजगी अभ्यासक, ते त्यांना त्यांचे त्यांचाच कळत नाही त्यांना मिळेल. आणि हे लोकांना घेऊन तुम्ही सांगणार की आम्हाला अभ्यासकांशी चर्चा करायची, खूप ते व्हायबल आहे, त्रुट्या आहेत, ते बसतच नाही आहे, ते वाकडच होतंय, तिकडंच होतंय, हे सरळ करणार आहेत काही कुठून आणले? सरळ सरळ उघड आहे. समाज कोणताही असो, मराठा असो किंवा धनगर असो किंवा बारा बलुतेदारांचा प्रश्न असो, मागण्या तुमच्याकडे दिल्याच्या नंतर सरकारची जबाबदारी आहे ते बसवायच्या कशा आणि त्याची अंमलबजावणी करायची. वेळ काढूपणा का का हे काय सांगणार आहेत तुम्हाला? तुमच्या सचिवा इतकं, तुमच्या I P S I S दर्जाच्या अधिकाऱ्यांनी इतकं यांना कळतं का? आणि यांना कळतं तर बेचाळीस वर्ष कशाला गेले मग? म्हणजे हे नाटक नको. तुम्ही बोलवा, तुम्ही अभ्यासक बोलू नये या मताचे आम्ही नाही, बोलवा. आमच्याही कोण अभ्यासक आहेत मराठ्यात त्यांचाही विचार घ्या. पण तेरा महिने झाले तीच आहे ना, अभ्यासक सरकार, अभ्यासक सरकार, आणि ते अभ्यासक त्याच्या सोयीनुसार बोलतो, फटका आम्हाला बसतो. सरळ सांगतो सरकारला, हे नाटकं तुम्ही खरंच बंद करा. अभ्यासक बोलवायचे आणि ते दाखवायचे, आणि तेव्हा जर ट्रॅप असेल तेव्हा जर ट्रॅप असेल, मग अभियान नाव दिलं होतं त्याला की आम्ही अभ्यासक घेणार, आम्ही संघटनेचे लोक घेणार, आम्ही समन्वय घेणार, आम्ही आणखीन बरेचसे गोळा करणार आणि मग त्यातून चर्चा करणार आणि माझ्या विरोधात रान उठवणार. त्यात काही मिळणार नाही तुम्हाला, त्यात काही मिळणार नाही. म्हणजे गोरगरीब आंदोलन करते इकडं, मागण्याची अंमलबजावणी करायची तिकडं, तर मधीच मार्ग काढी देत. आम्ही महाराष्ट्रातले आता अभ्यासक बोलले, काय बोलले बोलिले कशाला? एक वर्षापासून तीच चर्चा आहे आणि आधी बी चाळीस वर्ष तीच चर्चा आहे, तेच अभ्यासक आहेत, तीच चर्चा आहे, फक्त सरकार बदलत सहा महिन्याला, सहा वर्ष, अडीच वर्षाला, अडीच वर्षी अडीच वर्षी ती दुपारून ते नांगराला खांद्याला बैल बदलेले म्हणे, दुपारून येऊ तिसरा पारच्याला तेव नाही चालला की बदलेलाच, असंही खेळ यांचा. तुम्ही का म्हणून येड्यात काढता? बरं सरकारला सांगतो तुम्हाला काही मिळणार नाही. तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही कितीही आमच्या विरोधात जाऊन तुम्ही कितीही अभ्यासक अभ्यासक गोळा करा, हे काहीही तुमचा त्याच्यात फायदा होणार नाही आणि आम्ही आमच्या मागण्यापासून हटत नाही आणि सगळे अंमलबजावणी पाहिजे. बाकीचं सांगायचंच.